नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण एक मस्त टेस्टी आणि रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण मस्त तिखट varan recipe आहे. एक वाटी डाळ काढलेली आहे. आता याला स्वच्छ धुवून घेणार आहे आपण 2 ते 3 पाण्याने आणि कुकरला लावून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेणार. या प्रकारे आपण व्यवस्थित चोळून चोळून डाळ धुवून टाकणार आहे, कारण की त्याच्यावरची सगळी घाण निघून जाते. मग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3 ते 4 पाण्याने. आता पाणी टाकून घेणार आहे डाळीच्या, शिल्लक राहील एवढे 1 ते 1.5 इंच होऊ शकता आपण. आणि त्यासोबतच एक मोठा टोमॅटो कापून घेणार आहे मस्तपैकी. थोडं लसणाच्या पाकळ्या आणि टोमॅटो चिरून घेतलेले आहे तोही टाकून घेणार आहे. डाळीत पाणी टाकून घेतलेले आहे. टोमॅटो थोडं जाडसरच चिरलेला आहे, मोठे मोठे काप केलेले आहे. शिजताना खूप लवकर शिजतात ते. हळद टाकून घेणार थोडीशी. वरण शिजत्या वेळेस खूप छान कलर येतो. मग हळद अर्धा चमचा आणि चवीसाठी मीठ, आपल्याला जशी चवी लागेल त्याप्रमाणे मीठ आणि तेल 1 चमचाभर तेल. कुकरचे झाकण लावून आपल्याला मस्तपैकी 4 शिट्ट्या करून घेणे. 4 शिट्ट्या होईपर्यंत आता वरण शिजत आहे तोपर्यंत आपण साहित्य काढून घेतलेले आहे, पाहूया. कांदा लसूण मसाला आहे, अजून चवीसाठी थोडंसं मीठ आहे, फोडणीला देणारे आपण हे साहित्य. शोप आहे मोठी, गोडी शोप म्हणतात ती, जिरे आणि मोहरी, लाल तिखट आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, इकडे हा ठेचून घेतलेला लसूण आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. वरण पाहूया, मस्तपैकी शिजलेले पण आहे. थोडेसे गोठून घेणार आहे, बघू शकता मस्त शिजलेली आहे. आपण चमच्याने किंवा रवीने असं फिरून घेऊया मस्तपैकी, म्हणजे ते एक जीव होते. बघू शकता किती भारी शिजलेली डाळ आणि पाणी शिल्लक राहिलेले आहे. तेल आपण तूपही वापरू शकतो वरण फोडणी द्यायला खूप छान लागते त्यांनी पण. तेल तापले का लगेच मोहरी मोहरी मस्त फुललेली आहे. आता जिरे, त्यासोबतच शोप, कढीपत्ता लसणात ठेचून घेतलेला, हिरवी मिरची, मस्त असं 2 मिनटं आपण फ्राय करणार आहे थोडीशी मीठ टाकून.
आधीही आपण वरणाला मीठ टाकलेले आहे. आता आपल्या चवीसाठी जसे आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण मीठ टाकणार आहे, कारण की मिरची लसूण यांना पण मीठ लागले ते एकदम चविष्ट होते. मस्त फ्राय झालेले आहे सर्व साहित्य. एका गॅसवर आपण वरणासाठी गरम पाणी ठेवलेले आहे, ते पण मस्त तापलेले आहे. आता गॅस बंद करणार आहे मस्तपैकी. आणि याच्यात मसाले, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट बघू शकता एकदम भारी. त्यासोबतच कोथिंबीर. मसाले मस्तपैकी फ्राय झालेले. आता शिजवलेले वरण आणि थोडेसे कुकरमध्ये पाणी टाकून धुवून घेणार आहे आणि तेही वरणात टाकणार आहे आपण. पाणी वरण लागेल जसे आपल्याला वरण लागेल घट्ट पातळ त्याप्रमाणे पाणी टाकून घेणार मस्तपैकी. बघू शकता जेवढं आपल्याला घट्ट लागत असेल तर पाणी कमी टाकू शकता आणि जास्त पतले लागेल तर आपण पाणीही वाढवू शकतो. जोपर्यंत थकपणा येत नाही वरणाला तोपर्यंत मस्तपैकी शिजवून घेणार आहे. बघू शकता 5 मिनटं आपण मध्यम गॅसवर वरण शिजवून घेतलेले. बघू शकता किती मस्त घट्टपणा आलेला आहे. खूप छान आणि खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता भातासोबत पोळीसोबत खूप छान लागते. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.